मित्रांनो नमस्कार. आज आपण रक्षाबंधन या सणाविषयी फक्त 10 ओळींचा अतिशय सोपा व सुंदर निबंध बघणार आहोत. तुम्हाला तो नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्याचा एक पवित्र सण आहे. हा सण दरवर्षी श्रावणी पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळून राखी बांधून त्याच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला रक्षणाचे वचन व भेटवस्तू देतो. या दिवशी घरात गोड पदार्थ केला जातो. रक्षणाचा पवित्र धागा म्हणजेच रक्षाबंधन. या दिवशी देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांनाही अनेक बहिणी राख्या पाठवतात. हा सण भारताबरोबरच परदेशातही साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीचे व सभ्यतेचे प्रतीक आहे. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.